तुमसर शहरामधील एस एन मोर कॉलेज येथील स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत गीतानं उपस्थित पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. तर यावेळी महाविद्यालयातील संगीत शिक्षिका आलोकर तर संगीत उस्ताद संजय नेमाडे यांच्या समूहातील यू एस ए विद्यानिकेतनातील नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुंदर स्वागत गीत म्हटलं. तर महाविद्यालयातील प्राचार्य चेतन मसराम यांनी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवलं. यावेळी खासदार मधुकरजी कुकडे आणि माजी आमदार अनिल बावनकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खूप परिश्रम करून मोठं व्हायचं, आपलं कॉलेज तसंच देशाचं नाव बळकट करायचं असं आपल्या भाषणात बोलताना सांगितलं. तर क्रीडा शिक्षक आगासे यांनी यावेळी विविध खेळ खेळलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या योग्यतेनुसार प्रमाणपत्र वितरित केलं.
सुरीली सरगम बिछाई हमने, सुरीली सरगम बिछाई हमने, आने से उनकी राहों में कब से सुरीली सरगम बिछाई हमने, सुस्वागतम है सभी गणों का।
मॅडम, कॉलेजमध्ये जे कार्यक्रम सुरू आहे, कशाचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम कसं काय आपण उद्घाटन केलेलं आहे संगीतच्या माध्यमानं?
हां. अच्छा अच्छा. आमच्या कॉलेजमध्ये ॲन्युअल फंक्शनचा हा कार्यक्रम आहे, ज्याला आपण गॅदरिंग असं म्हणतो. आणि यामध्ये आता कुठलाही कार्यक्रम म्हटलं, कॉलेजचा म्हणा किंवा शाळेचा म्हणा, ॲन्युअल फंक्शन म्हणा किंवा गॅदरिंग आपण जर म्हटलं तर त्यामध्ये संगीत विभागाचा खूप मोठा वाटा असतो. कारण की संगीताच्या शिवाय पुढची पायरी चालूच होऊ शकत नाही. आता पाहुण्यांचं स्वागत म्हटलं तर ते welcome सॉन्गनी म्हणायचंच असतं. आता मी कॉलेजमध्ये असल्यामुळे आम्हाला इथे युनिव्हर्सिटीचं हे विद्यापीठ गीत जे आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, हा अतिशय महत्त्वाचं आहे. हे आपलं दीप प्रज्वलन झालं की त्याच्यानंतर लागलीच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या गाण्याने आम्हाला या कार्यक्रमाची सुरुवात करायची असते.
सर, हा कार्यक्रम केव्हापासून, कोणत्या वर्षापासून स्टार्ट आहे? किती वर्ष झाले कार्यक्रमाला?
सर, मला तसं इथे येऊन मी नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवनपासनं या कॉलेजमध्ये आहे, मग तरीही खूप वर्षापासून चालू आहे म्हणा, पण माझा संगीत विभाग झाला जे ओपनिंग सुरुवात झाली ही नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवनपासनं झाली आणि मी इथे तेव्हापासनं आहे. तर तेव्हापासनं सतत या विषयामध्ये मी कार्यरत आहे आणि तेव्हापासनं हे कार्यक्रम आम्ही सतत करतोय.
तर पूर्वी हे कार्यक्रम तीन दिवसाचे व्हायचे, आता हे दोन दिवस.
मॅडम, संगीत करता जे आलेले विद्यार्थी आहेत हे कुठले आहेत? आपल्या कॉलेजचे आहेत की अदर कॉलेजचे आहेत?
नाही सर, असं आहे, दर वर्षालाच कॉलेजचे विद्यार्थी मला सापडतील असं काही नाही आहे. या वर्षाला मला कॉलेजमधनंही काही विद्यार्थी मिळाले नाही, तर आमच्या कॉ-, तुम-, आपल्या इथे यू एस ए विद्यानिकेतनच्या मधल्या ह्या मुली आहेत, त्या तिथल्या मुलींना मी या कार्यक्रमाकरता आणलेलं आहे सर. त्यांच्या प्राचार्याच्या परमिशनने मी इथे बोलावलेलं आहे आणि या मुलींनी मला या कार्यक्रमाकरता भरपूर साथ दिलेली आहे. त्यांचं फार चांगलं स्वागत गीत झालेलं आहे. यांनी विद्यापीठ गीत देखील आपल्या सुमधुर आवाजामध्ये खूप चांगलं गायलं. मला त्यांचं कौतुक वाटतं की ह्या नवव्या वर्गाच्या मुली आहेत आणि यांचा सूर ताल यांना इतक्या कमी दोन दिवसाच्या माझ्या कालावधीमध्ये दोन दिवसाच्या ह्याच्यात तयार केलं यांनी.
प्रतिनिधी Surendra Chindhalore, N T V news Marathi, Tumsar, Bhandara.